मुंबई महायुतीचे भावनिक आणि राजकीय नाट्य, काँग्रेसचा स्वबळाचा नारा तर ठाकरे बंधू एकत्र येणार. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका जसजशा जवळ येत आहेत, तसे तसे मुंबईतील राजकीय वातावरण तापू लागलं आहे. एका बाजूला ठाकरे बंधू म्हणजेच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे सुमारे 2 दशकांच्या राजकीय दुराव्यानंतर पुन्हा एकत्र येण्याच्या चर्चांना उधाण आलं आहे, तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या काँग्रेस पक्षाने स्वबळाचा नारा देत उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील आघाडीला मोठा धक्का दिला आहे. या सगळ्या राजकीय नाट्यात एकनाथ शिंदे यांचा गट सक्रिय असून तो उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला खिंडार पाडण्याच्या प्रयत्नात आहे. ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा, मुंबईतील समीकरणे बदलणार. राजकीय विश्लेषकांच्या मते उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकत्र आल्यास मुंबईच्या राजकारणाचे चित्र पूर्णपणे बदलू शकते. मूळ शिवसेना विभागल्यानंतर मराठी मतांचे विभाजन होऊ नये या उद्देशानं दोन्ही भावांनी एकत्र यावे यासाठी त्यांच्या कार्यकर्त्यांकडून आणि काही राजकीय नेत्यांकडून आग्रह धरला जात आहे. मागील काही महिन्यांपासून दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र येत असल्याचा कोणताही अधिकृत संकेत दिला नसला तरी अनौपचारिक भेटींमध्ये तसेच काही महत्त्वाच्या मोर्चांमध्ये दोन्ही नेते एकत्र दिसले होते. ही युती केवळ भावनिक न राहता थेट राजकीय व्यासपीठावर उतरल्यास भाजप आणि शिंदे गटासाठी मुंबईतील सत्ता राखणे मोठेच आव्हान ठरू शकते. मराठी मतांचे एकत्रीकरण, शिवसेना मनसेच्या एकत्रित ताकदीमुळे मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत एक शक्तिशाली पर्याय उभा राहू शकतो. काँग्रेसचा एकला चलो रे नारा, महाविकास आघाडीत फूट. एकीकडे ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीच्या चर्चा सुरू असतानाच महाविकास आघाडीत मोठा तणाव निर्माण झाला आहे. मुंबईतील काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांनी आगामी महापालिका निवडणूक स्वबळावर लढण्याचा नारा दिला आहे. काँग्रेसच्या या एकला चलो रे भूमिकेमुळे महाविकास आघाडीत मोठी फूट पडल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. काँग्रेसच्या या निर्णयाचा थेट फटका उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला बसण्याची शक्यता आहे, कारण काँग्रेससोबत युती न झाल्यास महाविकास आघाडीतील मुस्लिम मतांचे विभाजन होऊ शकते. मुस्लिम मतदारांनी यापूर्वी काँग्रेसला मोठ्या प्रमाणावर साथ दिली होती, मात्र आता हे सारे मतदार कोणत्या दिशेने वळतात यावर अनेक जागांचे भवितव्य अवलंबून असेल. काँग्रेसच्या या भूमिकेमुळे उद्धव ठाकरे यांना केवळ मनसेसोबतच्या संभाव्य युतीवरच नव्हे तर उर्वरित महाविकास आघाडीतील जागा वाटपांवरही पुनर्विचार करावा लागणार आहे. शिंदे गटाचे प्रत्युत्तर, टीका आणि फोडाफोडीचे राजकारण. राज्यातील सत्तांतरानंतर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि भाजप युती सत्तेत आहे. या युतीने ठाकरे बंधूंच्या संभाव्य एकत्र येण्याच्या चर्चांना फारसं महत्त्व दिलेलं नाही. उलट शिंदे गटाने उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला खिंडार पाडण्याचे आपले प्रयत्न सुरूच ठेवले आहेत. उद्धव ठाकरे यांच्या गटातील नेत्यांवर सातत्याने टीका करणे तसेच त्यांच्या गटातून महत्त्वाच्या महिला नेत्यांना फोडून आपल्या पक्षात सामील करून घेणे हे शिंदे गटाचे प्रमुख लक्ष आहे. अशा प्रकारे महिला कार्यकर्त्यांना फोडल्याने उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या संघटनात्मक रचनेवर थेट परिणाम होण्याची शक्यता आहे. एकंदरीत मुंबई महापालिकेच्या तोंडावर ठाकरे विरुद्ध ठाकरे असा अपेक्षित सामना आता ठाकरे विरुद्ध शिंदे फडणवीस आणि ठाकरे राजयुतीच्या चर्चांनी अधिक रंगतदार बनला आहे. काँग्रेसच्या स्वबळाच्या भूमिकेने या त्रिकोणीय लढतीत आणखीन गुंतागुंत निर्माण केली असून मुंबईतील राजकीय भवितव्य सध्या दोलायमान स्थितीत आहे. तुम्हाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या भूमिकेबद्दल किंवा युतीच्या चर्चांबद्दल काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये लिहा.